दृष्टी सृष्टीवाद, दृष्टी सोबत सृष्टी, दृष्टीच नाही सृष्टी नाही, होतं होतं मावळलं. जसं पाण्यावर काय केलं, नाव काढलं, किती वेळ राहिलं, लगेच मोडून गेलं. तशी प्रातिभासिक सत्ता पाण्यावरच्या नावाप्रमाणे. व्यावहारिक सत्तेचा पण कल्पित सृष्टी दृष्टीवाद. व्यावहारिक सत्तेमध्ये कल्पित आहे कोण? सृष्टी दृष्टी. दिसायले ते मिथ्या, दिसायले ते मिथ्या, दिसायले ते मिथ्या असा भाव प्रगट केलाय. आजातवाद सांगितला, दृष्टी सृष्टीवाद सांगितला, सृष्टी दृष्टीवाद सांगितला. जे जे पण ते बसवायचा. आपल्याला ही पारमार्थिक सत्ता वाटू नये एवढं साध साधते, परंतु प्रातिभासिक सत्ता वाटत नाही. कारण ही अवस्था केवळ वेदांत श्रवणाने साधत नसून निधिध्यासन करावं लागतंय. आपल्याला वाटते हा आम्ही मोठमोठाले ग्रंथ श्रवण करायलो, सुंदर चिंतन ऐकायलो ब्रह्ममुहूर्तावर, म्हणजे आमचं कामच झालं. कशाच निधिध्यासन कोणी करायचे? अंगावर बांधायचे कुणी? अंगावर बांधल्याशिवाय काय नाही म्हणजे पर्याय नाही. मग अंगावर बांधण्याकरता काय करावं लागेल? निधिध्यासन करावं लागेल. महाराज म्हणतात, अहो तुम्ही वेदांत श्रवण केले म्हणून तर तुम्हाला कल्पित कळाले, आहे का नाही? पण व्यावहारिक सत्ता साधली. वेदांत श्रवण केलं म्हणून कल्पित कळालं आणि व्यावहारिक सत्ता साधून घेतली. व्यावहारिक सत्ता साधली म्हणजे सिद्ध दशा प्राप्त करून घेतली. व्यावहारिक सत्तेची जी सृष्टी दृष्टीची भूमिका आहे, प्रातिभासिक सत्तेची ही दृष्टी सृष्टी भूमिका आहे. सुषुप्ती जसं महाराज म्हणतात सृष्टी दृष्टीची भूमिका आहे ती प्रातिभासिक सत्तेमध्ये दृष्टी सृष्टीची आहे. इकडे सत्य सत्तेचं चाललंय आणि इकडे मिथ्याचं चाललंय. हे जे ह्याचा भाव सत्यत्व म्हणून आहे जागृत अवस्था म्हणजे सत्य व्यावहारिक सत्ता मांडली तिथं,
हो.
हो ना, तिकडे नाही गेला.
आणि सृष्टी दृष्टीची भूमिका आहे तिथं प्रातिभासिक सत्ता मांडली.
दोन दिवस गेले का नळच आहे?
हो, ते पाणी येऊ की नाही येऊ पण नळाची.
हो. एक दिवस तिकडे आणि एक दिवस इकडे.
हो ना, मग चला पळा. तुम्हाला माहित नाही का?
सहाला नळ येते नाही?
हो. सकाळी
दररोज येते सकाळी काय? दररोज का?
फिरत फिरत ग्रंथ ऐकायचा, काय काय
आणि हे कनेक्शन कुठून आहे?
पाण्याच्या
नाही ताई, बंद करा.
आमच्या इथं
म्हणजे ग्राम याच्या नव्हे.
असं आपण किती श्रवण केलं
हे नाही, विहिरीवर.
हो, चांगलं आहे पाणी.
तर कधी कळावं हे सृष्टी, कधी कळावं सृष्टी दृष्टीवर
हो, विहिरीचं गोड राहत.
हो, बरंच
आणि कधी कळावं आता.
त्या दोघ दोन्ही बायांना ह्याचे पाणी.
या लाईन जायची.
हो म्हणजे स्वतः म्यूट बंद करा, म्यूट बंद करा, इकडे आवाज यायला सगळा तुमचा.
बरोबर आहे.
कोणाचा तरी म्यूट चालू आहे, आवाज येत नाही.
भाग्यवान असलं तरी स्वामी जवळच आहे.
लक्ष पाहिजे ना.
जास्त जवळ आहे का तुमचं?
तेव्हा मीच करते म्यूट, थांबा. कसं असते माहितीये का, गुंग असतात ना कशामध्ये, आपल्या आपल्या गप्पामध्ये, काय चाललंय काय नाही काहीच पत्ता नाही. नुसतं लावून ठेवला मोबाईल मध्ये झालं का? काय उपयोग आहे? काय पडणार आहे पदरामध्ये? नुसतं काय केलं आहे का?
लावायचंच नाही ना ताई मोबाईल. ऐकायचं असलं तर मोबाईल लावायचं, नाही तर लावायचंच नाही.
लावायचं नाही तर काय करत चाललं, काय उपयोग आहे सांगा? काहीच उपयोग नाही, काहीच पदरात पडत नाही. आणि किती महाराज तळमळीनं सांगतात की बाबा तुम्ही असं नाही असं करा, कारण किती काय काय उपयोग आहे बघा ना.
तिच्यान विषय जाऊ लागला.
मोरे महाराज धन मानतन त्याच्याकडे ठेवलं तर ऐकू येतंय.
हो तेच तर सांगायले ना, मग तेच तर चाललंय ना विषय.
हो,
काय उपयोगाचं आहे?
मी तर गावाला आहे, आमच्या गावाला आहे चिंचोलीला.
हो ना, आता प्रत्येकाचा भाव वेगळा वेगळा असते ना, प्रत्येकाचे अधिकार भिन्न भिन्न सांगितलं, सगळ्यांचा सारखा थोडाच सांगितलंय. म्हणून तर अधिकार सांगितलं.
नाही पण त्यां- त्यांचं जाते पण दुसऱ्याचं जातंय ना देवा, त्यांचं चाललंय पण दुसऱ्याचं चाललंय ना त्याच्यावर. आता बाण आला ना, विक्षेप आला ना त्यामध्ये.
ते सावधगिरी तशी राहावं लागेल ना, ते कळत नाही ना. एक तर स्वतःचं बी नुकसान आणि दुसऱ्याचं बी नुकसान, समजत नाही ना. म्हणून परमार्थामध्ये नेहमी आपण विचार करतो, सांगतो महाराज आम्हाला नेहमी म्हणायचे बॉर्डरवरच्या शिपायासारखं पाहिजे, तर तर पदरात काहीतरी पडल. काय उपयोगाचं आहे? सगळं लक्ष कुठं आहे? संसारामध्ये. करायचं म्हणून करायचा परमार्थ, चला लागले कुणीतरी सांगितली, कुणीतरी लिंक दिली, आपलं ऐकायचं तर ऐकायचं, नाही तर ऐकू वाटलं ऐकलं, नाही तर नाही. नाहीतर आपल्या संसारातले काम करत करत चाललंय. किती किती लवकर ठेवलं तरी काय संसार सुधरच ना झालाय. पाचला ठेवा, चारला ठेवा, संसार सुधरायलाय का? ब्रह्ममुहूर्त ब्रह्ममुहूर्त नुसतं ब्रह्ममुहूर्त चाललंय. पण जे करायचं ते आम्ही करायच लागलो. येते बा कुणाचे काय गेले, ज्याचे त्यांनी अनहित केले. कुणाचं काही जात नाही बरं का इथं. आपलं आपलं अनहित आहे, आपल्याच पायावर आपण काय करतो, दगड मारून घेतो आणि मग वरडत बसतो. उपयोग काय? संधी निघून गेली, गंगा आटून गेली, मग नाहता येते का? मग आंघोळ करता येते का? येत नसते. वाहत पाणी असते, वाहती गंगा आहे. महाराज म्हणायचे हातपाय स्वच्छ नवे आंघोळ करून घ्या, डुबक्या मारून घ्या, एकदा आटल्यावर मग पश्चाताप करून उपयोग नाही. आता बघा महाराजांचं श्रवण, आता मना आता मनात किती बी येऊ द्या आम्हाला श्रवण ऐकायचे महाराजाचं, आहे का शक्य ह्या गोष्टी?
आणि जेव्हा गंगा होती तेव्हा दुर्लक्ष केलं. आणि आता रडून उपयोग आहे का? आता बायका रडायला लागल्यात, आता काय उपयोग आम्हाला, महाराज जवळच होते हो, पण आम्ही येऊ शकलो नाहीत, आहे का नाही, घरच्या अडचणी, तेव्हा पाहिल्या घरच्या अडचणी, गेली आता गंगा आटून, झाला आता काय नाही म्हणजे नाव निशाण नाही राहिला तिथं, आता काय उपयोगाचं आहे, आता नुसतं राहिले आठवणी, आठवण करून काय करता, ज्ञान थोडंच होणार आहे. म्हणून संधी साधू पाहिजे. साधू कुणाला म्हणतात? जो संधी साधू असतो त्याला साधू म्हणतात. संधीचा पूर्ण लाभ घेतो तो साधू आहे, त्याला संधी साधू म्हणतात. जी संधी आहे ना तिचा पुरेपूर लाभ घेतला पाहिजे, नाही तर काय काय भरकटलेले साधू असतात. आलाय मोका, पण त्या मोक्याचा काही नाही करायचा फायदा अजिबात घ्यायचा नाही, दुर्लक्ष करायचं, नजर अंदाज करायचा. हं, चाललंय रोजच म्हणतात ना लोक, हा रोजच आहे का, एक दिवसाचा परमार्थ आहे का? अरे पण रोजचा संसार नाही का, रोजचं जेवायला लागत नाही का? येऊ नको बरं रोज, जमते का बघ. म्हणून काय करायचं असते, सावधानी. म्हणून तर म्हणले सावधान. सावधान म्हणल्याबरोबर अनेक लोक सावधान झाले, म्हणजे मठ्ठ दिमागाचे जे सावध होतच नाही त्याला काय करणार. सावधान पळा म्हणलं तर तिथंच थांबायला लागलेत. अं, त्यांना म्हणलेत काय की पळा जेलमध्ये, जेल उघडं होतं ना, आहे का नाही, जेल उघडं होतं, सांगितलंय तिथं लिहिलं होतं, ज्याला जशी इच्छा आहे तशी महागा. जेलमध्ये लोक होते तिथं, दरवाजे सगळे उघडे केलेले होते, कारण राजाला मुलगा झाला होता. राजाच्या आनंदामध्ये जेल ते कैद्यांना सोडून द्यायचं होतं, पण प्रधानजी म्हणला नाही महाराज, सगळ्यांना सोडताना तर लय नुकसान होईल, ज्याची इच्छा आहे ते जाईन आपशाच. मग म्हणले काय करायचं युक्ती, दरवाजे उघडेच ठेवायचे, ठेवले उघडे दरवाजे. जे शहाणे शहाणे होते ते निघाले, आणि जे येडे होते बसले टिपण्या करत तिथंच, हे आसन ते तसन ते तसन, याला हे म्हणतात, आणि हे असे पंचमहाभूताचा देह आहे, आहे का नाही, आणि मग स्थूल देह आहे, आणि मग सूक्ष्म देह आहे, गप्पाच नुसत्या. आणि जे होते हुशार त्यांनी आरूढ झाले आणि पुढे सरकले, जीवनमुक्तीचा अनुभव घ्यायलेत. आणि जे आपली बसलेत फक्त टिपण्या करत, नुसतं पाठांतर केलं झालं, काय झालं आणि सांगितलं म्हणले पाठांतर करून, येड्या तुला पाठांतर करायला लाव, ठीक आहे पाठांतर केलंस ठीक आहे, पण आरूढ हो ना आता, निघणं त्याच्या माग, पळणं जरा, जरा ताकद आण ना पायामध्ये, जरा गती काय कर तुझ्या पायाची वाढव ना, म्हणजे जीवनमुक्त अवस्था प्राप्त होईल तुला. पण नाही, जागा सोडायला रिकामं नाही, तिथंच बसून गप्पा चालल्यात, उपयोग नाही. किती जरी गप्पा मारल्या तू वेदांत शास्त्राच्या, बसून एका जागेवर उपयोग नाही, तुला पुढे पुढे सरकावं लागल. पुढे पुढे सरकलं, आरूढ झाला तर काय होणार आहे फायदा.
जीवन मुक्त अवस्था प्राप्त करून घे. बरं कळालंय बरं का? कुणाला कळालं नाही सांगा बरं. जीवनमुक्त अवस्था कशी प्राप्त करून घ्यायची कुणाला कळालं नाही? प्रत्येकाला कळालंय, आपल्याला सगळ्यालाच लक्षात आले. म्हणून तर आपण मुमुक्षु होत ना, म्हणून तर मुमुक्षु पदापर्यंत गेलोत ना, कारण समजलंय ना, सगळं कळालंय. फक्त आता आरूढ न झाल्यामुळे जीवनमुक्ती नाही. मग आरूढ झाल्यावर जीवनमुक्ती आहे. म्हणजे कशी? त्रिपुटीच्या वेगळं निघाली की झाली जीवनमुक्त अवस्था प्राप्त झाली. पण त्रिपुटीच्या वेगळंच निघता येईना झाले, कारण मायाचं जाळ एवढं खतरनाक आहे की ती सुधरूच देईना झाली. इकडंच भटकून ती इकडंच भटकायला लावायला लागली जीवाला. जीव कसं तरी काय व्हायला लागले, कुडमुडून कुडमुडून चालायचा प्रयत्न करायले, पण ती माया तिचा घाला घालायच लागली. ती त्याला जाऊच देई नाही, सुधरूच देई नाही ती माया. आणि मग जे मायावर मात करतय ना, काही हो, एक निष्ठ जिद्द पकडतय, निश्चय करतय ना, ते जातेच पुढं. मग ती माया तिथं हरती, मग तिचं काही चलत नाही. त्या मायेचा अगोदर खूप प्रयत्न करत असते ती, पण जर साधक जर तसा असेल ना, त्याचा निश्चय प्रबळ असेल ना, मग ती काहीच करू शकत नाही माया. म्हणून सत्ता शून्य असते तिथं आजातवाद, सत्ता शून्य, सत्ताच नाही. प्रातिभासिक सत्ता दृष्टी सृष्टीवाद. प्रातिभासिक सत्तेमध्ये पदार्थ मिथ्या आहे, आजातवादामध्ये पदार्थ नाही म्हणून सत्ता शून्यता आहे. प्रातिभासिक सत्तेमध्ये दिसायला पदार्थ पण मिथ्या आहे. व्यावहारिक सत्तेमध्ये कल्पित सृष्टी दृष्टीवाद, व्यावहारिक सत्तेचा पण कल्पित दृष्टी सृष्टीवाद, पण तिथं सत्यता आहे. आपणाला पारमार्थिक सत्ता वाटू नये एवढं साधलं बस झालं. म्हणजे काय, आता व्यावहारिक सत्तेचा इथं थोडक्यात असा अर्थ सांगितलाय बघा, जर असं चेंज जर असं वेगळं सांगितलंय. व्यावहारिक सत्तेचा पण कल्पित दृष्टी सृष्टीवाद, दृष्टी सृष्टी आहे, दृष्टीसोबत सृष्टी आहे म्हणून तिथं कल्पित सत्ता सांगितली बरं का. मग पारमार्थिक सत्ता वाटू नये म्हणजे काय बरं, काय म्हणणं आहे ह्यांचं, तर सत्य वाटू नये असं म्हणणं आहे. जगत सत्य वाटू नये. पारमार्थिक म्हणजे काय, सगळा परमात्माच आहे आणि परमात्मा एकच आहे, है का नाही. आपण पारमार्थिक सत्तेला काय म्हणायचं तसं पण नाही. इथं काय सांगितलंय, पारमार्थिक सत्ता वाटू नये म्हणजे सगळं खरं वाटू नये. पारमार्थिक सत्तेमध्ये सगळं खरंच असते ना, तसं म्हणजे संसार हा सगळा खरा वाटू नये एवढं साधा बस झालं. प्रातिभासिक सत्ता वाटत नाही, कारण ही अवस्था केवळ वेदांत श्रवणानेच साधत नसून निधिध्यासनाने साधत असते. म्हणून नुसतं श्रवण करून सोडू नका. श्रवण केलं म्हणजे झालंच कल्याण असं म्हणू नका. नुसतं श्रवणानं कल्याण होणार नाही. निधिध्यासन करावं लागते. निधिध्यासन मनन पण नाही, निधिध्यासन निरंतर, तेव्हा विशेष ज्ञान प्रगटते बरं का वृत्तीमध्ये, आणि मग ह्या तटातट निर्णय घेता येते, तोपर्यंत नाही.
वेदांत श्रवण केलं म्हणून तुम्हाला कल्पित कळालं, व्यावहारिक सत्ता साधली. व्यावहारिक सत्ता साधली म्हणजे सिद्ध दशा आहे, पण व्यावहारिक सत्तेची जी सृष्टी दृष्टीची भूमिका आहे आणि प्रातिभासिक सत्तेची ही दृष्टी सृष्टीची भूमिका आहे. नुसतं कळालंय पण आरूढ नाही. म्हणून आरूढ होण्यासाठी निधिध्यासन करावं लागतं. जर हे सर्व कळालं, आपली पारमार्थिक सत्ता वाटणं न गेलं, त्याचं नाव शब्दज्ञान. कळालंय नुसतं, पण त्याला सत्य समजू. संसारातलं सगळं समजलंय, आता हे सगळं कळायले, प्रातिभासिक सत्ता कळायली, ऐका नाही, आजातवाद कळायलाय, विवर्तवाद कळायलाय, पुन्हा परिणामवाद कळायला लागलेला आहे, ऐका नाही, सगळं कळायले, आवरण कळायले, अज्ञान कळायला लागलेलं आहे, नानात्व दिसायला लागलेलं सत्य आहे का मिथ्या आहे हे कळायला लागलेलं आहे, जीवनमुक्त अवस्था केव्हा होते, केव्हा प्राप्त होते हे समजायला लागलेलं आहे, त्रिपुट्या सगळ्या पाठ केलेल्या आहेत, पंचीकरण पाठ झाले, ब्याऐंशी तत्व लक्षात आलेलं आहे. नुसतं आलंय, नुसतं कळालंय, मग कळून काय उपयोग आहे? बरं कळालंय, मग आता बाणा ना, जे कळाले ना त्याला बांधून घ्या आणि अनुभवाला आणा, तर तर जीवनमुक्त अवस्था साधली. नुसतं कळून नुसतं उपयोगाचं नाही. मग कळून बांधण्याकरता निधिध्यासन, बांधण्याकरता निधिध्यासन करावं लागते तर बांधते, नाही तर बांधत नाही. बांधणं म्हणजे आरूढ होणं बरं का. आता जर हे सर्व कळलं, आपली पारमार्थिक सत्ता वाटणे न गेलं तर त्याचं नाव शब्दज्ञान. मग नुसतं शब्दज्ञानीपर्यंत आलोत आपण. कळालंय ना, कळालं म्हणजे नुसतं शब्दज्ञान, अजून आरूढ नाहीत. काहींची पारमार्थिक सत्ता तर गेलीच नाही, शब्दज्ञानही जात ज्यांना झालं नाही अशांचा वर्ग जगात फार आहे बरं का. काय एक तर काहीच नाही, फक्त व्यवहार सत्य. पारमार्थिक सत्तेकडे वळायला सुद्धा नाही तो. परमार्थ नुसतं करायचा म्हणून करायलाय, पण अजून काहीच गेलं नाही. संसार जशाला तसाच आहे, सत्ता जशाला तसाच आहे, सत्यत्व म्हणून संसार करायला लागलेला आहे. आणि इकडं तर म्हणले गप्पा मारायला लागले, उपयोग काय शब्दज्ञान, चुप बस म्हणले. शब्दज्ञानीचे भयानक यात नाही शब्दज्ञानाला सुद्धा, कळून त्यानं केलं नाही ना. नव्हतं कळालं ठीक आहे बाबा, नाही कळालं, पण ह्यानं कळून केलं नाही ना, कळून हा आरूढ झाला नाही ना, म्हणले मग हे ब्रह्म राक्षस बनते. शब्दज्ञानी जो आहे ना तो कोण बनतो? ब्रह्म राक्षस. त्याला पदवी ती ये बरं का पुढं. म्हणून नाही काय नुसतं शब्दात राहू नका, आरूढ राहा, पुढं सरका, ब्रह्म राक्षस बनू नका, नाही तर पुढे तीच गती होणार आहे. कळून न केल्यामुळं, कळून आरूढ न झाल्यामुळं. आता जर हे सर्व महाराज म्हणतात काहींची पारमार्थिक सत्ता तर गेलीच नाही, शब्दज्ञानही ज्यांना झालं नाही असा वर्ग जगात फार आहे. ते केवळ तोंडाने वेदांताची बडबड करतात. जगात जे शहाणे म्हणविले जातात ते याच भूमिकेचे असतात. जगामध्ये हुशार म्हणतात ना, केवळ तोंडाने बडबड चालली.
पण काय नाही, शब्द ज्ञानही ज्यांना झालं नाही, नुसतं तोंडानं बडबड. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, तैसे बोलावरी वाचाळ बळे, वायाची झकवती प्रतितीचे डोळे, मंग साचोकारे बोधा वेळे, आथी ना होई जे, ही अवघीची ज्ञाने केली येणे स्वप्ने, जैसा वातोर मी गगने गिळी जती. अंती वारकरी संप्रदायात उत्कृष्ट वेदांत सांगितलंय बरं का. प्रथम आजातवाद, तो न झेपला तर दृष्टी सृष्टीवाद, तोही न झेपला तर सृष्टी दृष्टीवाद. पण या महाराज लोकांनी त्यांचं मात्र करून टाकलं. सुंदर परमार्थ आहे, एक नाही एक, एक नाही एक भूमिका सांगितली. जसं आरूढ होता येईल तुम्हाला तसं आरूढ राहा म्हणून सांगितलं. पण हे महाराज लोक आले मध्ये शब्दज्ञानी, आणि ह्या लोकांना काय केलं म्हणले, मात्र करून टाकलं. ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराजांनी, सर्व संतांनी सृष्टी दृष्टी दृष्टी सृष्टी आजातवाद अनुभवला बर का. आजातवादाच्या पुढं काहीच नाही. म्हणून नरदेहात आल्यावर मनुष्याने वारकरी होऊन आपलं आपण स्वतः मुक्त व्हावं लागतं. दुसऱ्याकडे न पाहता आपणास साधेल तशीच भूमिका काय करावी लागती, वाढवावी लागते. पूर्वी विषय महाराज होते, आता पामराचाच जास्त भरणा भरलाय. महाराज म्हणले, रंगनाथ महाराज म्हणतात त्यांच्या वेळेसची गोष्ट आहे, ते म्हणतात आमच्या वेळेस पूर्वी महाराज लोक होते, होतेच तेव्हा महाराज लोक असे महाराज होते की एका शब्दावर ते आरूढ राहत होते. आणि आता म्हणले महाराज नाहीत, सगळे पामरच भरलेत. महाराज कमी आणि पामर जास्त, आणि नुसतं काय वरवरला रंग, नुसता सजावट चालू आहे. म्हणून तर म्हणले ते कुठे साधू म्हणले, ते सं ते कसं आहे म्हणले तर बहिरंग भय काय भैरूपी आहे म्हणले, साधू नाही ते, फक्त रंगभूषा वेशभूषेचा साधू आहे. आतमध्ये तर काही उतरलेलंच नाही. नुसतं चार शब्द पाठ केले आणि सांगितलं की झाला तो महाराज. अशातली अवस्था आहे असं महाराज सांगायले बरं का. पूर्वी विषयी महाराज विषयी महाराज होते, आता पामराचाच जास्त भरणा भरला आहे, पण बोलायची सोय नाही असं इथं महाराज सांगत आहेत. राहिलेला विषय उद्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय. सद्गुरु उमागीर महाराज की जय. सद्गुरु बालासाहेब महाराज की जय. ब्रह्मभूत रंगनाथ महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. रामकृष्ण हरी.
गुरुदेव साष्टांग वंदन.
रामकृष्ण हरी, जय गुरुदेव ताई.